गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नवरा बायकोमधील कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी शिवसेना कार्यालयात जात असताना झालेल्या हाणामारीत मेव्हण्याने भावजीला डोके फुटेपर्यंत मारल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथील कृष्णा मॅरेज हॉल येथे वैभव देवधर हे राहतात. त्यांचे प्राची देवधर यांच्याशी लग्न झाले. प्राची ही तिच्या माहेरीच राहत असून ती सासरी जात नाही. हा नवरा बायकोमधील कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी मध्यस्थीसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या संतोषनगर येथील शाखा कार्यालयात जात होते. शाखेच्या बाहेरच एकमेकांत वाद सुरू झाले. या वादात प्राचीचा भाऊ शुभम खरात याने कुठून तरी धारदार शस्त्र आणून ते वैभव देवधर यांच्या डोक्यात मारण्यास सुरुवात केली. यामुळे वैभवच्या डोक्यात गंभीर इजा झाली आहे. त्याला वाचवण्यास गेलेल्या शिवसैनिकाच्या हाताला देखील गंभीर इजा झाली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
माझ्या बायकोसोबत कौटुंबिक वाद चालू होते. त्याच्यासाठी आम्ही कायदेशीररित्या कोर्टात जाऊन प्रक्रिया चालू होती. पण आता सध्याच माझ्या बायकोने आज संध्याकाळी मला धनंजय आबा बोराडेंच्या इथं फोन करून बोलावले की जे काही हे भांडण आपण बाहेरच्या बाहेर सॉल्व्ह करूया. तर मी माझ्या वहिनीसोबत तिकडे गेलो तर तिकडे फिल्डिंग लावलेली होती. माझा सासरा, माझा मेवणा, माझी सासू, माझ्या बायको या चौघांनी मिळून माझ्यावर हल्ला केला व माझ्या सासरा मेवण्यानी माझ्यावर धारदार शस्त्राने हल्ला वार केलाय आणि माझ्या वहिनीवर वार केला आणि इतर अजून एक व्यक्ती ज्यांनी मला सोडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरही वार केला. मी याची दखल पोलिसांमध्ये वारंवार घेतली की मला प्राची खरात या खरात कुटुंबाशी खूप भीती आहे, पण पोलिसांनी याबद्दल काही फारसा ॲक्शन घेतलं नाही. फक्त NC दाखल करून मला दरवेळेला जा बोलायचे.
आता काय मागणी आहे तुझी प्रश्न?
आता माझी एवढीच मागणी, जे काय झालंय त्याचं मला कायदेशीररित्या मला न्याय हवा आहे बस. आणि माझं जे नुकसान झालंय ते माझ्या कुटुंबाला भरपाई करून द्यावी. जो अपमान सगळं झालंय. आणि मी प्रशासनालाही मागणी करतो की कुठेतरी पोलीस ही कमी पडते कारवाई करण्यामध्ये. तर मी गृहमंत्र्यांनाही विनंती करतो की जर तुम्ही बघत असाल तर माझं एवढंच म्हणणं आहे की पोलीस यंत्रणेवरही थोडं लक्ष द्या. गरिबांचे खूप हाल होत आहे यामुळं. मग पैशावाल्यांमुळं गरिबांना खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात. ते जसं आज माझ्यावर झालं, उद्या अजून कोणावर होईल.
तर हे होऊ नाही द्यायचं समाजामध्ये मला.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.